नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत टाकली ज्वारी. आईच्या परडीत टाकली ज्वारी. टाकली ज्वारी न आईची निघाली स्वारी. टाकली ज्वारी न आईची निघाली स्वारी. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत टाकली सुपारी. आईच्या परडीत टाकली सुपारी. टाकली सुपारी न जोगवा मागते दुपारी. टाकली सुपारी न जोगवा मागते दुपारी. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत टाकले बदाम. आईच्या परडीत टाकले बदाम. टाकले बदामन आई जगात महान. टाकले बदामन आई जगात महान. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत टाकले जवस, आईच्या परडीत टाकले जवस, टाकले जवसन आईचा फेडेन नवस, टाकले जवसन आईचा फेडेन नवस. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा, आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा. आईच्या दरबारी गाते मी भजन, आईच्या दरबारी गाते मी भजन, गाते मी भजन आई घेते मी दर्शन, गाते मी भजन आई घेते मी दर्शन. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा, आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा. अंबा माता की जय. धन्यवाद.